हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणं तर चला समय आजच्या व्हिडिओमध्ये अर्थ जास्तीत जास्त परिणामकारक किंवा अनुकूल करणे आशावादी दृष्टिकोन व्यक्त करणे होत आहे ऑप्टिमाइज ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे वी नीड टू ऑप्टिमाइज द यूज ऑफ अवेलेबल रिसोर्सेस दुसरं वाक्य आहे यू नीड टू ऑप्टिमाइज द यूज ऑफ द एक्झिस्टिंग टेक्नॉलॉजी तिसरा वाक्य आहे व्हॉट कॅन यू डू टू ऑप्टिमाइज युअर फॅमिली सिच्युएशन चौथा वाक्य आहे चेक अँड ऑप्टिमाइज पॅरामिटर्स ऑफ एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट रेग्युलरली फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू